Virar मध्ये इमारत दुर्घटनेनंतर महापालिकेनं चाळीतली घरं पाडलीत आणि त्यामुळे स्थानिक आता संतप्त झाले. ऐन गणेशोत्सवात घर तोडल्यानं नागरिकांनी लोकप्रतिनिधी आणि महापालिकेवर संताप व्यक्त केला. दुर्घटनाग्रस्त इमारत पाडण्यात अडथळा ठरत असल्यानं चाळींवर बुलडोझर चालवण्यात आला. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात चाळीतले नागरिक बेघर झाले. या नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
Virar मध्ये झालेल्या इमारत दुर्घटनेमध्ये ज्या खाली चाळी होत्या त्या देखील पालिकेने जमीनदोस्त केलेली आहे. जवळपास 9 चाळीतली घरं तोडलेली आहेत, त्यातली लोक आता संतप्त झालेली पाहायला मिळत आहेत. मला सांगा, काय तुमच्या देखील घरावरती पालिकेने बुलडोजर चालवलेलं आहे, काय भूमिका, काय मागणी आहे?
आम्हाला पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं, पहिल्या दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं मलब्यामध्ये लोक अडकले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या घराचे कोपरे उडवण्यात येतील म्हणून.
आमच्या घरच्या बदली कर.
तर त्यांनी घराचे कोपरे उडवता उडवता आमच्या जवळ 8 रूम तोडल्या चाळीमधल्या. 8 रूम तोडल्याच्या नंतर त्यांनी कुठलाही सामान न काढता सरळ सरळ त्यांनी त्याच्यावरती बुलडोजर चढवलेला आहे. आणि ज्या पहिल्या दिवशी आम्हाला साहेब जे काही सगळे वरिष्ठ अधिकारी आले होते त्यांनी सांगितलं होतं की तुमचे त्यांनी सांगितलं होतं की तुमचे रूम जर तोडले तर तुम्हाला ते परत बांधून भेटतील म्हणून.
आमदार साहेबांसमोर.
आज मी दुसऱ्या दिवशी सरांना विचारण्यासाठी आलो होतो की तुम्हाला, म्हणजे ते म्हणाले होते आम्हाला की तुम्हाला पेपर वर्क आम्ही करून देऊ म्हणून. आज विचारायला आल्याच्या नंतर ते साहेब म्हणत आहेत की तुमचं रूम हे अनधिकृत मध्ये गिनले जाते, पण आमच्या रूमचं तर काहीच झालं नव्हतं त्याच्यामध्ये. आज जर तुम्ही तोडून झाल्यानंतर म्हणताय की बाबा तुमचे रूम अनधिकृत होते म्हणून, मग एक काम करा, सगळ्या एरियामध्ये तुम्ही सगळे टोटली जे रूम्स आहेत ते तुम्ही स्वतः व्हेरीफाय करून घ्या.
पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आमदारांसमोर हे म्हटलेलं.
पालिकाच्या अधिकाऱ्यांनी आमदारासमोर बोललेले आहेत की तुमचं नुकसान झालेलं आहे, मी तुम्हाला रूम जशा आहेत तशा बांधून देणार. आणि आता पलटी मारतायत आणि पोलीस बळाचा वापर करतायत आणि आम्हाला तिथे आमच्या घरासमोर आमची जिंदगी खराब झाली, आम्हाला तिथून सांगतात तुम्ही लांब राहा.
आम्हाला आश्वासन दिले ते लोक आता पोलिसांचा वापर करतात आणि आम्हाला बोलतात बाजूला व्हा, आम्हाला
हा, बाजूला
आता काय सोय केली तुमची इथे?
हकलतात तिथून. आता काही नाही, आतापर्यंत काही नाही.
काही सुद्धा नाही, काहीच नाही.
आम्ही तुम्हाला त्यांना दाखवायला चला, मग आम्ही रोडवर बसलेले आहेत सगळे.
आम्हाला सांगतात तुमचं सामान घ्या आणि तिकडे चला, आमच्याकडे सामानच काय आहे?
मग चला.
या नागरिकांची आता प्रशासन दखल घेतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.